गॉड, ओ my God, एवढी कडाक्याची थंडी निघाली आजी तोंड धुवायला.
तिकडं आहे का ग?
कुठं
गावाला?
त्या ह्याला काय बाय
नेमकी कोणत्या गावाला आहे?
ते उल्हासनगर नाही कल्याण काय ग. <laughs> शंभूचा एक अकाउंट काढायचा आहे काय. अर पाणी सांडलं खाली. आला का हे तोंड का लपवायला लागले ती या?
मेकअप असल्या दाखवा जा की आंघोळ करून आली.
ओय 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 ओय, मेकअप असल्यावर दाखवायचं बघा बाया. मग कोणाला दाखवायचं?
आंघोळ आताच करून आली.
कोंबडी वाणी.
हम्म तुम्ही नाही, इकडे विलापा छपी चालू आहे.
ही पारूस आहे आणखीन. मी आंघोळ केली. काम है कर दी ना.
कर दी ना छोटी बात, कर दी ना छोटी बात.
नहीं, ये बहुत बड़ी बात है, ये बहुत बड़ी बात है क्योंकि मुझे स्वयंपाक करना है अभी.
ना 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 ना. ओ my God, कर दी ना छोटी बात, बच्चे को बुरा लगा होगा.
बच्चे की केस एवढीशी आहे ती त्याला पटकीर ना आंघोळ तर काय त्यांनी कधी जरी आंघोळ केली नाही का दोन मिनिटात वाहतील त्याची केस.
लपव तोंड अजून लपव, जशी काय तू जगातच नाही. <laughs>
आम्ही तुमच्यासारखं काय लिक्विड लावत नाही, आमचं असताना गोर
क्या बात है, क्या बात है हीरो. और क्या?
काय
हाँ बोलो, और और जरा मोटे से बोलो डायलॉग. चलो मोटे से बोलो ना डायलॉग. हाँ एकच बस.
एकच बस.
येना ना जायना शिक्यात हाती मायना.
कुछ भी नहीं, मतलब कुछ भी.
चला थंड लय भारी वाजते या. तू कुछ भी मत बोल.
अगं सोयाबीन आणजा, स्वयंपाक करते चांगला.
हे बाबे,
रात्री दादी दादी पत्र्याकडं, आई तिच्याकडं, आणि आई
हा मम्मी.
आई आई वळली तिकडं तिच्याकडं आईकडं. आजी कशी करते, अगं पलीकडं सरकी मला पत्र्यात पार तिकडं ढकलली तिनं. तेवढ्या रात्रीचं मला हसाय आलं होतं.
मी तर होतो.
मित्रांनो, ताई दादांनो, तुम्हाला एक सिक्रेट गोष्ट सांगते.
एकच बस.
जेव्हा आई भांडते ना तेव्हा कुणाला काही बोलत नाही, मठ्ठ बसते. किती जरी माणूस पुढचा बोलला तरी मठ्ठ बसते. पण मी तिला जर म्हणलं ना की आम्हाला ही भांडलाय, आम्हाला ती घाण शिव्या देत होता, तर बघा आता ती लगेच कशी तोंड फुलते आणि लगे बोलाय बघते, मग रागाला जाते, रागवून बोलते. आता बघा मज्जा. ती माणूस कसला शिव्या देऊन गेलता मला काल
कुठला
राऊतनगरचा.
का?
बघा प्रेक्षक ताई दादानं, मी तुम्हाला काय म्हणलं होतं, मी तिला बोलली इतकं पाचशे वेळा तर तिनं बोलली नाही, पण तिला असं काय बोलताच लगे तिनं कुठला का <laughs> विचारलं. झालं का नाही सिद्ध की एकमेकावर प्रेम असेल ना तर माणूस तिथं लगे एका सेकंदातच विसरतो आणि लगेच विचार करतो की आपल्या लेकराला कोण काय बोलले का. इतका जाळ लावलाय पण थंड काय जात नाही. असं ह्याच्यात हात घातला तरी थंड जात नाही. अगं तुला फ्रँक केला ग, तू बोल ना मागाच्या <laughs> म्हणून तुला मी बोलायला मजबूर केलं असं काहीतरी सांगून. आधीच सांगून आले आपल्या प्रेक्षक ताई दादांना. आता बघ बोलायचे बंद झाले. अगं तुझं बोलणं चिमुलीला आवडतं म्हणून तुला मी घेतलंय व्हिडिओमध्ये, तर तू जास्तच करायला लागली आहे का नाही. थंडी थंडी मित्रांनो, थंडी इतकी बेकार पडली का नाही तर असली डेंजर थंडी. तसं तर प्रत्येक वर्षीच पडते म्हणा, आज काय नवीन आहे, पण तेवढा दिवस सहन करावं लागते. तर चला मग आता आज आपला एवढाच व्हिडिओ बघा आणि कमेंट करा. कमेंटला लय कंजूशी करतात बाबा माणसं. चहा पाणी पाजताल का नाही काय माहीत त्यांच्या घरी दारे आल्यावर. आता कमेंटलाच एवढी कंजूशी करते ती. चला बाय बाय. बघा आता एवढा व्हिडिओ आजचा कसा वाटतोय काय कमेंट करा.